शिरपूर तालुक्यावरती गेल्या बारा वर्षापासून टोल नावाची ही जी यंत्रणा आहे ही लुटते, याच्या विरोधात आता आपण काम केलं गेलं पाहिजे. तुम्ही विचार करा की पन्नास किलोमीटर साठी दोनशे दहा रुपये टोल देणं आम्हाला परवडत नव्हतं. प्रति किलोमीटर साडेतीन रुपये भरून ही यांना यातना आहे की आज जर का आपण तेवीस तारखेला या आंदोलनात सहभागी नाही झालो, आपण जर का तेवीस तारखेला सुद्धा शांत राहिलो तर या आंदोलनाला पुढे महत्व राहणार नाही, याची तीव्रता कमी होईल आणि पुन्हा जशी आपण बारा वर्ष हा टोल भरला तसाच पुढे येणारा काळ असेल. म्हणून मी तमाम जनतेला विनंती करतो की तेवीस तारखेला तुमचे पक्ष, तुमचे विचार, तुमचे संघ, तुमची संघटना हे सगळं बाजूला ठेवून आता वेळ येऊन गेलेली आहे शिरपूरकरांच्या हक्क, अधिकार आणि न्याय हक्कासाठी तेवीस तारखेला रस्त्यावर उतरण्याची.
नमस्कार, मी महेंद्रसिंग राजपूत आणि आपले Nirbhid Vichar News मध्ये सहर्ष स्वागत. सध्या शिरपूर तालुक्यात एक मुद्दा सर्वाधिक चर्चेत आहे आणि तो म्हणजे टोल. शिरपूर आणि सोनगिरी टोल हे बेकायदेशीर आहेत आणि तालुक्याच्या जनतेला या टोलवर टोल माफी मिळावी आणि अन्यायकारक टोल रद्द करावा यासाठी एक संघटना सतत काही काळापासून संघर्ष करत आहे. आज आपण या शिरपूर फर्स्ट संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत शिरपूर फर्स्टचे हंसराज चौधरी आणि पंकज मराठे. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार, आपले स्वागत आहे Nirbhid Vichar News मध्ये.
नमस्कार.
मला सांगा, शिरपूर फर्स्ट ही संघटना कशी उदयास आली?
गेल्या गेल्या मागच्या वर्षी चोवीस जुलै रोजी शिरपूर फर्स्ट करून आम्ही एक संघटना स्थापन केली. तरुणांची मंडळी जी राजकीय विचार, राजकीय पक्ष, विविध संघ संघटना सोडून फक्त शिरपूर फर्स्ट, शिरपूर या विषयाला प्रथमता धरून जनसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम करेल, यासाठी आम्ही सगळ्या तरुण मंडळींनी या शिरपूर फर्स्ट नावाच्या संघटनेची स्थापना केली. म्हणजे आम्ही त्याला कधीच संघटना म्हणत नाही, आम्ही त्यांना एक सर्वसामान्यांची चळवळ असंच म्हणतो, कारण की ही आमची फक्त चळवळ आहे, संघटना नाही आहे.
या संघटनेचे असं एक वैशिष्ट्य आहे की या संघटनेत कोणीही अध्यक्ष नाही आणि कोणीही उपाध्यक्ष नाही, जे आहेत ते सगळे सदस्य आहेत.
हो, ही जी संकल्पना आहे यात शिरपूर फर्स्ट मध्ये कुणीच अध्यक्ष नाही, कुणी संस्थापक नाही, काही नाही, सगळे समन्वयक म्हणून सगळेच कार्यकर्ते आहेत.
बरं, तुम्ही सर्व युवक युवक एकत्र आल्यानंतर शिरपूर फर्स्ट ही संघटना तुम्ही एस्टॅब्लिश केली आणि त्या माध्यमाने काम सुरू केले, तेव्हा सर्वात आधी सर्वात पहिलं काम तुम्ही कोणतं केलं?
आम्ही गेल्या वर्षी जेव्हा पीक कोरडा दुष्काळ पडलेला होता त्या कोरड्या दुष्काळावरती आम्ही आपल्या प्रांत महोदयांना निवेदन केलं, त्याचा फार पाठपुरावा केला. पण एक तीव्रता आंदोलन मध्यंतरीच्या चार पाच महिना लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती झालं, ते म्हणजे अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गाचं दुरुस्तीकरण.
अतिशय ढिसाळ अवस्था होती महामार्गाची. त्यानंतर आम्ही जनसंवाद यात्रा काढली. त्या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून प्रत्येक गावागावात जाऊन स्वाक्षऱ्या घेतल्या आणि दहा हजार स्वाक्षऱ्या करून आम्ही महामहिम राज्यपाल महोदयांना पाठवल्या आणि दशकभरानंतर अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गाच्या दुरुस्तीकरणाला सुरुवात झाली. हे पहिलं आंदोलन होतं.
तुमच्या पहिल्या आंदोलनाला यश आलं आणि कुठेतरी तुमचं केलेलं कार्य साध साध्य झालं, त्यानंतर तुमची काय भावना होती?
त्यानंतर लोक आम्हाला जुळत गेले. आधी लोकांना वाटत होतं आज आंदोलन करतील, दोन दिवस आंदोलन करतील आणि शांत होतील, पण सतत दोन महिना तो मुद्दा लावून ठेवला आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती वर्क ऑर्डर काढून त्यांनी काही का असेना कामाला सुरुवात केली आणि याच्यानंतर लोकांचा आमच्यावरती विश्वास आला आणि लोक, विद्यार्थी सगळ्या स्तरावरून आमच्या मागे प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे शिरपूर फर्स्ट मध्ये जुळू लागले.
बरं, सध्या तुम्ही जो विषय हाती घेतला आहे तालुक्यात टोल, टोल हा जरी तालुक्यात कळीचा मुद्दा असला तरी हा संघर्ष सोपा नाही. समोर धनाढ्य कंपनी आहे, त्यांना सरकारांचं पाठबळ आहे आणि तुम्ही सामान्य कुटुंबातील युवक आहात. मग तुम्ही टोल विषयात संघर्ष करण्याचा निर्णय कसा घेतला किंवा हा टोल अन्यायकारक आहे अशी भावना तुमच्याकडे कशी जागृत झाली?
आम्ही आधी अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गाचा जो दुरुस्तीकरणाचा विषयानंतर अनेक वेळा आम्हाला आमच्याच मित्रांकडून किंवा आम्हालाच या टोलवरून जाताना, धुळे नाशिकला जात असताना याची तीव्रता कळत होती की अतिशय म्हणजे तुम्ही विचार करा की पन्नास किलोमीटरसाठी दोनशे दहा रुपये टोल देणं आम्हाला परवडत नव्हतं. तर विचार केला की एवढ्या लोकांना जे खेड्यापाड्यावरतून, एकतर शिरपूर तालुका हा सातपुडा भागातला एक आदिवासी बहुल भाग आहे, इथं सगळे ग्रामीण भागातून येणारी जनता आहे, प्रति किलोमीटर साडेतीन रुपये भरून ही यांना यातना आहेत. तर आम्ही त्याचा आर टी आय टाकला, त्यांची माहिती मागवली, तेव्हा समजलं की दोन टोल मधील अंतर किमान साठ किलोमीटर असलं पाहिजे. त्यानंतर समजलं की हे बेकायदेशीर आहे. मग त्यानंतर त्यांचा खर्च लागण वगैरे या सगळ्या गोष्टी काढल्या आणि त्यानंतर आम्हाला समजलं की शिरपूर तालुक्यावरती गेल्या बारा वर्षापासून टोल नावाची ही जी यंत्रणा आहे ही लुटते, याच्या विरोधात आता आपण काम केलं गेलं पाहिजे. आणि गेल्या चार महिन्यापासून आमची सगळी शिरपूर फर्स्ट सगळं चार महिन्यापासून चोवीस तास या एवढ्या मोठ्या कोट्यवधी रुपयांच्या चोर लुटेऱ्या कंपनी समोर संघर्ष करत आहे.
तुमच्या या सर्व आंदोलनाला आधार आहे तो केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या विधानाचा. त्यांनी एक दीड वर्षांपूर्वी लोकसभेत अशी घोषणा केली होती की राज्यात साठ किलोमीटरच्या आत दोन टोल असणार नाहीत, असतील तर ते तीन महिन्याच्या आत हद्दपार करण्यात येतील. आणि त्यांनी अशी एक घोषणा केली होती की आधारच्या पा आधार कार्ड बघून समोरच्याला लोकलचा पास दिला जाईल. मात्र अशी कोणतीही अंमलबजावणी आपण झालेली पाहिलेली नाही किंवा त्याबाबत काही नोटिफिकेशन, जी आर अधिसूचना काहीही सरकारने काढलेलं नाही. त्यामुळे लोकसभेत नितीन गडकरींसारखे मोठे नेते त्यांच्या वक्तव्य जर पाळले जात नसेल तर याबद्दल तुम्हाला काय वाटते?
अच्छा, हे जे वक्तव्याचा आधार घेऊनच आम्ही या आंदोलनाला जेव्हा सुरुवात केली तेव्हा हेच वक्तव्य घेतलं होतं जे गडकरी साहेबांनी सांगितलं की दोन टोलमधील अंतर किमान साठ किलोमीटर असेल, पण इथं साठ पासष्ट किलोमीटर मध्ये शिरपूर, सोनगीर, लडिंग असे तीन टोल येतात. तर हे अतिशय म्हणजे वेदनादायी आहे. आणि नितीन गडकरी साहेबांसारखा इतका मोठा नेता ज्याला आज आम्ही आमचं इन्स्पिरेशन मागतो, आम्ही स्टेटस लावून त्यांचं की हा नेता पंतप्रधान झाला पाहिजे किंवा या नेत्याचं असं बलाढ्य आहे किंवा काय, पण दुर्दैव असं आहे की ज्या नेत्यावरती आपण डोळा बंद करून विश्वास केला किंवा ज्याला आपण इन्स्पिरेशन म्हणून ओळखतो किंवा बघतो आणि त्यांच्याकडून असं जेव्हा विधान केलं जातं आणि त्याची अंमलबजावणी होत नाही, फक्त छळ केला जातो, तेव्हा कुठेतरी एक महाराष्ट्राचा एक मराठी माणूस म्हणून आपला केंद्रात माणूस आहे, मराठी माणूस आहे, तेव्हा कुठेतरी वेदना होतात.
आपणास माहीत आहे की दोन हजार चौदा पूर्वी भाजपा सत्तेत येण्याच्या अगोदर त्यांनी जनतेला एक वचन दिलं होतं की आम्ही टोलमुक्त भारत करू. मात्र आपण बघतोय की मागच्या दशकात टोलयुक्त भारत झाला आहे. दहा वर्षात टोल विरोधात भाजप सरकारने कोणतेही काम केले नाही, उलट त्यांच्या कार्यकाळात सर्वाधिक टोल हे लावले गेलेत. त्याच्यामुळे हा देखील भारतीय जनता पार्टीचा एक जुमला होता का, याकडे आपण कसं बघतात एक युवक म्हणून?
आम्ही गेले साठ वर्ष काँग्रेसचं शासन होतं, त्यानंतर जनतेने ठरवलं की आता काहीतरी परिवर्तन करायचं, त्यानंतर भारतीय जनता पार्टी सत्तेत आली आणि हे आंदोलन जेव्हा आम्ही सुरू केलं तेव्हा आम्ही ते सगळ्या जी आर वगैरे त्यांचा मॅनिफेस्टो असला तेव्हा तेच होतं की टोल मुक्त भारत करू. पण जर का बघायला गेला की दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा, दोन हजार सतरा पासून इतके टोल आणि टोलचे दरची वाढ झालेली तर आपण विचार सुद्धा करू शकत नाही. आत्ताची गोष्ट सांगतो, चार जून दोन हजार चोवीस ला लोकसभेचा निकाल लागला, त्या दिवशी रात्रीपासून तीन टक्के टोलच्या दरमध्ये वाढ झाली. म्हणजे शिरपूरचा टोल आधी एकशे पंचवीस रुपये होता, आता एकशे तीस रुपये. तर भारतीय जनता पार्टी सारख्या एवढ्या मोठ्या पक्षाने, जागतिक पक्षाने असं करणं हे कुठेतरी दुर्दैव वाटतं आणि खरंच आपला निर्णय चुकला की आपण कोणाला सत्तेत दिलं का, हे सुद्धा आम्हाला खंत होते.
सध्या सोशल मीडियातून आणि मेन स्ट्रीम मीडियामधनं काही बातम्या प्रकाशित होत आहेत. त्यामध्ये त्या बातम्यांचे हेडलाईन अशा आहेत की महाराष्ट्रातून टोल हद्दपार होणार. ही हेडिंग वाचून जनता जरी सुखावत असली त्यामागील सत्य मात्र वेगळं आहे. ते सत्य असं आहे की आता रस्त्यांवरील टोल हद्दपार करून सरकार जी पी एस यंत्रणेद्वारे सॅटेलाइटने टोल वसुली करणार आहे आणि त्या यंत्रणा लागू झाल्यानंतर वीस किलोमीटरच्या आत लोकल वाहनांना हायवेला ती सूट दिल देण्यात येणार आहे. आता वार्ता अशी पसरवली जात आहे लोकांमध्ये की टोल हद्दपार होत आहेत, ही एक प्रकारची अफवा आहे. याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
एक खरं आहे हे जे जसं तुम्ही सांगितलं सॅटेलाइट टोल हा खरं तर जुमला आहे. म्हणजे फरक इतकाच आहे की जे जमिनीवर टोल वसूल व्हायचे ते आता आकाशातून टोल वसूल होतील, पण टोल वसुली कुठंच थांबणार नाही हे यातून स्पष्ट झालेलं आहे. आणि हा केवळ फक्त जुमला आहे की टोल मुक्त भारत झालेला आहे किंवा टोल मुक्ती होणार आहे, फक्त वसुलीचा प्रकार बदललेला आहे, वसुली कधीच बंद होणार नाही.
बरं, आपण आता मूळ मुद्द्याकडे येऊया. मी पण एक I T I कार्यकर्ता आहे आणि माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून गेल्या दहा वर्षांपासून मी या तालुक्यात काम करतो. मी देखील या टोलच्या संदर्भातले कागदपत्र जवळून पाहिले आहेत. ज्यावेळेस सुरुवातीला मी या टोलच्या संदर्भात स्वतः अभ्यास केला त्यावेळेस या टोलची प्रायमरी किंमत होती दोनशे तेहतीस करोड रुपये. त्यानंतर त्यांनी काही सर्व्हिस रोड आणि काही ब्रिजेस, ओव्हर ब्रिजेस वगैरे या रस्त्यावर वाढ वाढले आणि त्यानंतर त्यांनी त्यांची कॉस्ट जवळपास आठशे पस्तीस करोड रुपये केली. गेल्या दहा बारा वर्षांपासून टोल वसुली सुरू आहे. आपला नॅशनल हायवे आहे, याच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकचा फ्लो आहे. त्यामुळे आठशे पस्तीस करोड रुपये वसूल व्हायला कायद्याने पाच ते सात वर्ष सामान्य माणसाच्या मध्ये सफिशियंट आहेत. आता त्यापेक्षा डबलचा काळ गेला. काही कार्यकर्त्यांना अशी देखील माहिती प्राप्त झाली की या टोलने आतापर्यंत जवळपास दोन हजार करोडच्या आसपास रक्कम देखील वसूल केली. पण जर मूळ रक्कम आठशे पस्तीस करोड रुपये असेल, आतापर्यंत दोन हजार करोडपेक्षा अधिकची रक्कम वसूल झाली असेल, तरी अजून टोल कंपनीचा कालावधी दोन ते साडेतीन वर्षांचा बाकी आहे. आणि स्थानिक तुमच्यासारखी संघटना फक्त इतकीच मागणी करत आहे की आम्ही आमच्या लोक म्हणजे शिरपूर तालुक्यातल्या जनतेला तुम्ही या टोलवर माफी द्या आणि एक टोल जो बेकायदेशीर आहे कायद्यानुसार, जो साठ किलोमीटरच्या आत येत नाही त्याला बंद करा, एवढी किमान माफक अपेक्षा देखील ते जनतेची मान्य करत नाही. याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
अतिशय बरोबर आहे की आधी जे तुम्ही विषय सांगितला की दोनशे तेहतीस कोटी याची लागत रक्कम दाखवली गेली आणि अनावश्यक जिथं गरज नाही तिथं bridges, over bridges, service road बांधले गेले आणि आठशे पस्तीस कोटी रुपये रक्कम दाखवली गेली. आणि आज आरटीआयच्या माध्यमातून मिला मिळालेली ती माहिती आहे की दोन हजार कोटी रुपये या दोन टोलने वसूल केलेले आहेत. तर प्रश्न असा पडतो की लागत रक्कमपेक्षा दुप्पट तुम्ही वसूल केलेले तरी सुद्धा टोल वसुली सुरूच आहे. आणि आमची अपेक्षा तुमच्याकडे काय आहे की शिरपूर टोलवरती तुम्ही शिरपूर स्थानिकांना टोल माफी करा आणि नितीन गडकरींनी केलेल्या वक्तव्यानुसार एन एच आयच्या गाईडलाईननुसार सोनगीर टोल हा बेकायदेशीर आहे, तो तुम्ही बंद करा. एवढीच मागणी घेऊन आम्ही गेलेलो आहे, तरी आम्हाला अनेक वेळा धमक्या दिल्या जातात, प्रशासनावरून दबाव टाकला जातो. तर मग हे इंग्रज तर चालले गेले, पण इंग्रजांनी टोल या टोलची जी ही इंटरलाइज करून ही जी चोर कंपनी आहे ते मात्र ते इथं सोडून गेले असा आमचा समज आहे.
दुसरा एक असा विषय आहे की टोल हा सर्व देशभर आहे, नव्हे आपल्या महाराष्ट्रात पण आहे, पण इतर ठिकाणी तिथल्या लोकल नागरिकांना ज्या सेवा सुविधा दिल्या जातात किंवा ज्या फॅसिलिटीज दिल्या जातात अशा कोणत्याही सेवा सुविधा किंवा फॅसिलिटीज आपल्या शिरपूर तालुक्यात मिळत नाही. त्यामुळे मला वैयक्तिक असं वाटतं की सर्वाधिक अन्याय हा शिरपूर तालुक्याच्या जनतेवर होत आहे. कारण की आपण साठ किलोमीटरच्या दोन टोलला टोल भरतो, दोन्ही ठिकाणी त्यांचे रेट देखील हाय आहेत. शिवाय लोकलला पास दिले जात नाही. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पास देतो, पण ती मासिक पास असते. मग ज्या माणसाला आठवड्यातून धुळ्याला जायचं असेल त्याला मासिक पास देखील परवडत नाही. त्याच्यामुळे त्याला सूटच मिळाली पाहिजे हा तुमचा प्रमुख मुद्दा आहे, पण ती देखील दिली जात नाही. त्यामुळे तुमच्या नेमक्या प्रमुख मागण्या आता काय काय असणार आहेत?
आमचं पहिली प्रमुख मागणी त्याच्यात हीच आहे की शिरपूर टोलवरती जो शिरपूर टोल शिरपूर पासून पाच किलोमीटरला आहे तिथं शिरपूरच्या स्थानिक वाहनांना शंभर टक्के माफी असली पाहिजे. तिथं शिरपूरकरांना कुठलाही टोल नको आणि त्याच्या पुढचा जो बेकायदेशीर सोनगीरचा टोल आहे तो बंद झाला पाहिजे. इतकीच आमची मागणी आहे आणि याच मागणीवरती आम्ही पहिल्या दिवसापासून ठाम आहेत. आणि आम्ही जर का तुम्हाला रोड टॅक्स देतो गाडी घेताना, आम्ही जर का तुमचा टोल भरतो, तरी सुद्धा महामार्गाची अवस्था इतकी ढिसाळ आहे की राष्ट्रीय महामार्ग असून कुठल्या तरी पीडब्ल्यूडी ने गल्लीतल्या कुठल्या तरी खेड्यापाड्याचा रस्ता आहे त्याच्यापेक्षा ढिसाळ्याची अवस्था आहे. आणि आम्ही आमच्या या मागण्यांवरती ठाम आहे की शिरपूर टोलवरती स्थानिकांना माफी, अनधिकृत सोनगीर टोल बंद आणि रस्त्याचे उत्तम दर्जाचे काम. जर तुम्ही राष्ट्रीय महामार्ग म्हणतात तर त्याला राष्ट्रीय महामार्ग म्हणूनच ठेवा, त्याला कुठल्या गल्ली बोळ्यातल्या तुम्ही गावातल्या रस्त्यासारखं बनवू नका.
तुम्ही मागील चार महिन्यांपासून टोल या विषयावर सतत संघर्ष करत आहात. तुम्ही यापूर्वी अनेक प्रशासनाला निवेदनं दिले, एन एच आयकडे गेले, टोलच्या प्राधिकरणाकडे गेले, शासनाच्या विविध अधिकाऱ्यांकडे गेले, अगदी आपल्या माननीय खासदारांना लावून तुम्ही नितीन गडकरींपर्यंत गेले. त्यानंतर तुमच्या सोशल मीडियातून एक कॅम्पेन सुरू आहे, त्याद्वारे तुम्ही रोज टोलच्या झोल उघड करत आहात आणि त्यांच्या विविध त्रुटी या जनतेसमोर आणत आहात. त्यामुळे शिरपूर फर्स्ट ही संघटना आता टोलसाठी एक अवघड काम झालं आहे. त्यामुळे तुम्हाला कसे रोखायचे हा अवघड प्रश्न त्यांच्यासमोर आहे. पण मला असं वाटतं की टोल कंपन्या या बाहेरून येऊन स्थानिक युवकांना जर जुमानत नसतील आणि त्यांच्या प्रश्नांना उत्तर देत नसतील किंवा अरेरावीची भाषा किंवा दादागिरी त्या टोलचे अधिकारी करत असतील तर मग त्यांना स्थानिक पोलीस प्रशासनाचे किंवा राजकारणाचं समर्थन आहे का असं वाटतं का तुम्हाला?
नाही, प्रश्न हाच पडतो की ही जी टोलची कंपनी, ह्या ज्या टोल आहेत ते एन एच आय ने इथं दोन टोल लावलेले आहेत, त्याच्या इंटरराईज करून ती कंपनी डी डीबीओटी वरती त्यांनी ते सगळे टोल दिलेले आहेत. तर बाहेरचे कंपनी येऊन बाहेरचे अधिकारी येऊन जे आमच्या पैशांनी मोठे झाले, ज्यांना आम्ही रोज एकशे पंचवीस रुपये करून असे शिरपूरकरांनी कोट्यावधी रुपये त्यांना दिले, आमच्या पैशांवरती मोठे झालेल्या कंपनी आमच्या पैशांवरती हे चारचाकी गाडीत फिरतात. आणि इथं आल्यानंतर जेव्हा आम्ही आमच्या मागण्या मांडतो, जेव्हा आम्ही आमचा अधिकार त्यांच्याकडून मागतो, तेव्हा आम्हालाच धमकवलं जातं. तर आम्हाला प्रश्न असा पडलेला आहे की कोणाचं यांना नेमकं पाठबळ आहे, की यांना वरतूनच केंद्रापासून पाठबळ आहे का एन एच I ला लावून यांच्याकडे पाठबळ आहे, की काय हे इतके माजलेले आहेत आणि आमचेच लोक आमच्यावरती सोडण्याचा यांचा केविलवाणी प्रयत्न आहे. इथले स्थानिक कर्मचारी तिथं लावायचे आणि त्या कर्मचाऱ्यांमार्फत आमच्यापर्यंत यायचं, आमच्याच लोकांना आमच्या विरोधात जाण्याचं अतिशय खालच्या पातळीचं डिवाइड अँड रूलचं राजकारण हे टोल आणि त्यांचे उच्चस्तरीय अधिकारी खेळतात.
आजपर्यंत तुम्ही जे टोल आंदोलन केलं त्यामध्ये तुम्हाला कुठल्या कुठल्या राजकीय पक्षांनी पाठिंबा दर्शवला किंवा मग जे आता प्रमुख सत्ताधारी पक्षातले आमदार किंवा खासदार आहेत आपल्या तालुक्यातले त्यांची याबद्दलची भूमिका उदासीन आहे असं तुम्हाला वाटतं का?
आम्ही जितक्याही राजकीय पक्षांकडे गेलो त्यातून सगळ्या राजकीय पक्षांनी आम्हाला अनेकांनी प्रत्यक्षपणे समर्थन दर्शवलं, काहींनी अप्रत्यक्ष त्यांची भूमिका अजून गुलदस्त्यात होती. पण ह्या ज्या सगळ्या आंदोलनात ज्या काही पक्षांची भूमिका अजून स्पष्ट नाहीये तर त्यांचं असं आहे की ते विरोधातही नाही आहेत आणि त्यांचं या गोष्टीला समर्थनही नाही, त्यांची भूमिका अजूनही गुलदस्त्यातच आहे. पण ही आम्ही लोकांची चळवळ उभी केली आहे, जनतेची चळवळ उभी केलेली आहे, यात राजकीय हस्तक्षेप, राजकीय नेता कुणालाच इथं लीडरशिप नाही. म्हणून कदाचित हे आंदोलन आता चार महिन्यापर्यंत लोकांच्या मनात आहे की हेच पोरं काहीतरी आता बदल घडवू शकतात.
शिरपूर फर्स्टने आपले आंदोलन सुरूच ठेवले आहे. आंदोलनाची पुढची दिशा काय असेल?
आता याची पुढची दिशा आम्ही सगळ्या प्रक्रिया झाल्या, गडकरी साहेबांपर्यंत गेलो, सगळ्या निवेदना, सगळ्या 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 प्रक्रिया झालेल्या आहेत. आता येत्या तेवीस सप्टेंबर सोमवार रोजी शिरपूरमधून हजारोंच्या संख्येने आम्ही बैलगाडी असेल, मोठ्या चारचाकी असतील, बाईक असतील यांना घेऊन जाऊ शिरपूर टोलवरती धडक देणार आहेत आणि तिथं आंदोलन देणार आहेत. आणि त्या धडक मोर्चानंतर तिथंच तेवीस तारखेला आम्ही आमरण उपोषणाला शिरपूर टोलवरती बसणार आहेत.
टोल हा प्रमुख मुद्दा आपण सर्व जरी बोलत असलो तरी जनतेला हा टोल हा प्रमुख मुद्दा आहे असं वाटतंय का? आणि येत्या विधानसभा निवडणुकीत टोल हा प्रमुख मुद्दा असेल का आणि त्याच्या राजकारणावर काय परिणाम होईल?
विधानसभेला हा मुद्दा होईल की नाही हा प्रश्न आहे, पण हे सगळं आम्ही जनजागृती करण्याचं काम करतोय, ते जनतेच्या हातात आहे की हा मुद्दा होऊ शकतो की नाही होऊ शकतो. त्या निवडणुकीच्या आणि राजकारणात आम्ही काही पडत नाहीये, पण तो जनता सुज्ञ आहे, जनता नक्कीच हा मुद्दा बनवायचा की नाही याची तीव्रता काय हे येत्या निवडणुकीत कळेल.
तेवीस तारखेच्या आंदोलनासाठी आपण तालुक्यातील जनतेला काय आवाहन करणार?
तेवीस तारखेचं जे आंदोलन आहे हे गेल्या चार महिन्यापासून शिरपूर फर्स्ट याच्या विरोधात संघर्ष करत आहे. आपण जर का सगळ्या ठिकाणी बघितलं तर चार महिन्यापासून कुठलंही राजकीय पाठबळ नसताना, कुठलंही आर्थिक सपोर्ट नसताना ही शिरपूर फर्स्ट नावाची तरुणांची मंडळी संघर्ष करते आणि हा शेवटचा टप्पा आहे. कारण की आज जर का आपण तेवीस तारखेला या आंदोलनात सहभागी नाही झालो, आपण जर का तेवीस तारखेला सुद्धा शांत राहिलो तर या आंदोलनाला पुढे महत्व राहणार नाही, याची तीव्रता कमी होईल आणि पुन्हा जशी आपण बारा वर्ष हा टोल भरला तसाच पुढे येणारा काळ असेल. म्हणून मी तमाम जनतेला विनंती करतो की तेवीस तारखेला तुमचे पक्ष, तुमचे विचार, तुमचे संघ, तुमची संघटना हे सगळं बाजूला ठेवून आता वेळ येऊन गेलेली आहे शिरपूरकरांच्या हक्क, अधिकार आणि न्याय हक्कासाठी तेवीस तारखेला रस्त्यावर उतरण्याची.
तालुक्यातील जनतेला आवाहन आहे की टोल हा मुद्दा फक्त या युवकांच्या किंवा शिरपूर फर्स्ट या संघटनेपुरता मर्यादित नाही, तर तो सर्वसामान्यांच्या प्रत्येक माणसाशी निगडीत असा आहे. त्यामुळे जोपर्यंत जनतेचे पाठबळ शिरपूर फर्स्ट सारख्या संघटनेमागे उभं राहणार नाही तोपर्यंत या आंदोलनाला धार येणार नाही किंवा या युवकांना यश येणार नाही. भावी काळात त्यांना अधिक संघर्ष करावा लागेल. हा संघर्ष कमी करण्यासाठी पूर्ण तालुक्याने पूर्ण ताकदीनिशी यांच्या आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन आम्ही देखील करतो. आणि आपण शिरपूर फर्स्टच्या निमित्ताने या कार्यालयाला भेट दिली आणि आमच्याशी बातचीत केली त्याबद्दल आपले देखील.